तर हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी. स्वागत आहे आपलं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मागील व्हिडिओमध्ये मी एंडिंगला सांगितलं होतं की छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ vadhubudruk येथे आम्ही गेलो होतो. तर तुम्ही बघू शकता, हे vadhubudruk गाव म्हणजे या गावाचा मेन चौक आहे आणि ही त्याची मुख्य कमान जे दाखवली. इथे के एम म्हणून हॉस्पिटल आहे सरकारी, त्याच्या बरोबर मागे छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ आहे. आम्ही आज संडे होता सो त्यामुळे गेलो होतो तिकडे. आणि समाधीस्थळ हे दोन ठिकाणी ओळखले जाते, एक तुळापूर आणि एक vadhubudruk येथे. तर तुळापूरमध्ये त्याचा ऐतिहासिक कि किस्सा थोडासा वेगळा आहे आणि येथील ठिकाणाचा वेगळा आहे. तर तुळापूर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे शरीर शरीर सापडले होते, म्हणजे त्यांचे अवशेष तिथं सापडले होते आणि त्यांची मुख्य समाधी, त्या शरीराच्या भागाची मुख्य समाधी ही vadhubudruk या ठिकाणी झाली आहे. त्यामुळे या दोन्ही ठिकाणांचे महत्त्व तेवढेच आहे, परंतु त्या दोन्ही ठिकाणांची जी परिस्थिती होती ती वेगवेगळी आहे.
मी चालली, टाटा.
त्यामुळे दोन्ही ठिकाणे ही समाधीस्थळासाठी ओळखली जातात. त्यातीलच एक हे वडूब vadhubudruk येथील छत्रपती संभाजीराजे यांचे समाधीस्थळ. आणि या स्थळाशी माझ्या खूप साऱ्या आठवणी पण जोडलेल्या आहे, कारण मी जेव्हा माध्यमिक शाळेत होते आठवी ते दहावी, तेव्हा माझे वर्ग या ठिकाणी भरायचा. तेव्हा खूप असं साधं होतं. तर बघू शकता आता खूप छान झाले. आणि हे समोर जी इमारत दिसतीये तुम्हाला काळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये, तिथे देखील आमचा वर्ग भरलेला आहे. खूप गोड आठवणी आहेत त्याच्या, परंतु आता सगळं चेंज झालं आहे. भीमा कोरेगाव या ठिकाणी जेव्हा दंगल झाली त्या दंगलीनंतर बऱ्याचशा गोष् गोष्टी बदलल्या. आता इथे काही नाही आहे, वर्ग वगैरे भरत नाही. प्रसिद्ध ठिकाण म्हणून हे ओळखले जाते आणि पोलिसांचा वगैरे तेव्हापासून कायमस्वरूपी बंदोबस्त हा असतोच. तर आज आलो होतो आम्ही. तर बघू शकता तुम्ही किती छान परिसर आहे आणि आज खूप छान अशी सजावट पण केली होती सगळीकडे. तर हे प्रथम ठिकाण कवी कलश समाधी.
तर मी तर मग हा मजकूर लावलेला, म्हणजे तिथे जी इन्फॉर्मेशन दिली ती व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत नाही आहे, सो मी तुम्हाला तोंडी सांगते. हा मजकूर बहादूरगडावर कवी कलश यांनी पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबासमोर म्हटलेल्या काव्याचा भाग आहे. तो असा होता की यावन रावण की सभा शंभू बंदो बजरंग, लह ल लसप्त सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जय रवी छवी खळतही उद्योग होत बदरंग, त्यो तव तेज निहारके तखत तेजी अवरंग. याचा अर्थ असा होतो की रावणाच्या दरबारात हनुमानाला बांधून ठेवल्याप्रमाणे यवनरूपी औरंगजेब बंधनात आणले होते आणि ज्याप्रमाणे हनुमान आपल्या अंगाला सिंदूर फासून युद्ध के हनुमानाने आपल्या अंगाला सिंदूर फासून युद्ध केले आणि रक्तबंबाळ झाले, त्याप्रमाणे संभारा संभाजीराजांनाही युद्धात पराक्रम गाजवून त्यांचे अंग रक्ताने माखले आहे, असा याचा अर्थ होतो. तर कवी कलश हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या दरबारातील विश्वासू मंत्री आणि कवी होते. ते त्यांच्या निष्ठा आणि साहित्यिक योगदानासाठी ओळखले जायचे. तर त्यांची ही समाधी होती आणि त्याच्या पुढेच थोड्याशा अंतरावर ही महाराजांची मुख्य समाधी, म्हणजे महाराजांच्या शरीराची किंवा त्यांचे जे शरीराचे भाग होते त्या शरीराच्या भागांना एकत्रित गोळा करून या ठिकाणी त्यांची समाधी केली होती. तर ही समाधी महार गा गायकवाड म्हणून एक जण होते, गणपत महार किंवा गणपत गायकवाड असंही त्यांचं नाव होतं. त्यांनी ही स समाधी स्थापित केली होती. त्यांनीच तुळापूर या ठिकाणाहून महाराजांचे अवशेष गोळा करून या ठिकाणी त्यांची समाधी केली होती. तर हे मुख्य समाधी स्थळ आहे महाराजांचं. आज खूप छान अशी सजावट केली होती तिथे आणि रोज डेलीला बरेचसे भाविक तिथे येत असतात दर्शनासाठी. तर बघू शकता. आणि प अगोदर जेव्हा माझी शाळा इथे भरायची तेव्हा खूप साधं होतं, असं एवढं काही बा बांधकाम वगैरे नव्हतं, पण आता खूप छान केलं आहे. आणि माझ्या खूप साऱ्या शाळेच्या आठवणी पण जोडल्या गेलेल्या आहे यासोबत. इथं आम्ही खेळायचो, बागडायचो, इथं समोरच्या इमारतीत आमचा वर्ग भरायचा, आमची प्रार्थना वगैरे सगळं काही इथे व्हायचं. खूप छान वाटायचं. आज अचानक तिथे गेले तर सगळ्या आठवणी जाग्या झाल्या की आम्ही कुठे उभे राहायचो, कुठे कसं खेळायचो, काय सगळं डोळ्यासमोर येत होतं. तर बघू शकता खूप छान असं फुलांनी सजवलं होतं आणि खूप जण दर्शनासाठी आले होते. तर ही महाराजांची मुख्य समाधी आहे.
तर महाराजांचं महाराजांच्या समाधीचं पहिलं तर दर्शन घेतलं आणि तिथं गेल्यावर माहीत नाही काय, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असा, कोणत्या टेन्शनमध्ये असा, पण खूप पॉझिटिव्ह वाटतं, खूप छान वाटतं तिथं गेल्यावर आणि एक ऊर्जा निर्माण होते शरीरात आपोआपच. तर छान दर्शन वगैरे घेतलं आणि फार काही फिरू शकले नाही मी, कारण रियांश माझ्यासोबत होता त्यामुळे. तर बघू शकता तुम्ही परिसर किती छान आहे आणि खूप छान शांत वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं आता. आणि त्याच्या पुढेच छत्रपती संभाजीराजांचा छान असा दगडी बांधकामात एक पुतळा उभारलेला आहे, तर तो बघू शकता तुम्ही. तो पुतळा पण खूप छान वाटत होता. अगोदर नाही पण हल्ली इथे डेलीला फुलांची सजावट असते, कारण खूप सारे भाविक येत असतात दर्शनासाठी. तर छान असं पुतळा उभारला आहे तिथं आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे, जुन्या पद्धतीत बांधले गेलेलं. आणि हे कंपाऊंड वगैरे अगोदर इथं सगळं मातीचं ग्राउंड होतं पूर्ण, खूप सारी झाडं होती. परंतु भीमा कोरेगाव या ठिकाणी जेव्हापासून दंगल झाली त्यानंतर इथलं बऱ्याचशा गोष्टी बदलल्या गेल्या आणि मला वेळ नव्हता फारसा, त्यामुळे मी जास्त काही फिरू शकले नाही. परंतु या समाधीच्या या समाधी ठिकाणाच्या बाहेरच रस्ता क्रॉस केला की तिथे गोविंद महार म्हणजे गोविंद गायकवाड यांची देखील समाधी आहे. तर ते मी नक्की कधी मला वेळ भेटेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. ज्या गणपत गायकवाड किंवा गणपत महार यांनी महाराजांचे शरीराचे भाग एकत्रित करून त्यांची इथे vadhubudruk येथे स समाधी स्थापित केली, त्यांची देखील समाधी बाहेरच्या ठिकाणी आहे. तर मी नक्की दाखवेन तुम्हाला वेळ भेटला तर. तर बघू शकता बाहेरून व्ह्यू आणि हे समाधी स्थळ आहे. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.